आदेश माऊली, आदेश साईनाथ माऊली. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. आज आपल्या या मकरसंक्रांतीच्या नाथ शुभपर्वावर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी माऊलींची ही नाथपंथीय महासिद्ध साधना चालूच असताना चालू होती इंद्रायणी माऊलींच्या या साक्षीने. आणि त्या ठिकाणी आपल्या सर्व नाथ पर्व शिष्यदेवता माऊली परिवार या सर्वांच्यासाठी आपण गुरुशिष्य परिवारासाठी गुरुपरंपरेसाठी आपण आशीर्वाद कवच या ठिकाणी माऊलींकडे प्रार्थना सिद्ध करत असतो. पूर्ण विश्वासाठी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य सिद्धता आपण या ठिकाणी सिद्ध करत होतो. आणि ही साधना नाथपंथीय परंपरेने महासिद्ध साधना की जी आता सातव्या पिढीतून आठव्या पिढीकडे आणि पुढे नवव्या पिढीकडे ती प्रवाहित होते. आणि माऊलींच्या आशीर्वादाचं हे या ठिकाणी आपण बघू शकताय की हे जे काय याला वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत, पण ह्याला इंद्रपर्णी म्हणतात, काही जण ह्याला कुबेर इंद्रपर्णी म्हणतात, काही जण ह्याला कुबेर गंगापर्णी म्हणतात. म्हणजे माऊलींचा आपल्याला इतिहास माहितीच असेल की माऊलींच्या या इंद्रायणीच्या या ऊर्जेसाठी साक्षात कुबेर तडफडलेला होता. आपण कुबेराला मान देतो की तो धनाचा अधिपती आहे, पण या ठिकाणी तुम्ही किती विश्वास ठेवाल मला माहिती नाही, परंतु 7 ग्रंथामध्ये, 7 धर्मग्रंथामध्ये याचे दाखले आहेत की माऊलींच्या या आशीर्वाद ऊर्जेसाठी कुबेर जो आहे तो आपल्या परिवारासहित इथे आलेला आहे. माऊलींचं जे सिद्धबेट आहे इथून हाकेच्या अंतरावर माऊलींचं सिद्धबेट आहे आणि त्या सिद्धबेटाच्या इथे आपल्याला जाणवेल की त्या ठिकाणी म्हणजे इथून जर आपण गेलात, आता इथे बघा माऊलींची ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी कोरलेली आहे, पूर्ण ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी या माऊलींच्या ज्ञानेश्वरी मंदिर आहे ते म्हणजे ज्ञानेश्वरी पूर्ण कोरलेली आहे त्याच्यामध्ये. आणि इथून जर पुढे गेलात की त्या ठिकाणी कुबेराने त्या ठिकाणी वास्तव्य केलेलं होतं. पण कुबेर एकटाच नाही आलेला, तर कुबेर त्याच्या पूर्ण परिवारासहित त्या ठिकाणी माऊलीला आलेला होता माऊलीच्या दर्शन. कारण ऐश्वर्य चक्रवर्ती सम्राट असं ज्यांचा उल्लेख केला गेलेला आहे त्या माऊलींच्या दर्शनाला साक्षात कुबेर आलेले होते. कुबेर एकटे आलेले नव्हते, कुबेर संपूर्ण त्यांच्या परिवारासहित आलेले होते. या कुबेराने माऊलींचं महाऐश्वर्य पाहिलं आणि साक्षात माऊलींच्या चरणी लोळण घेतलेली आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी कुबेराने जी लोळण घेतली त्याला कुबेर गंगा असं म्हटलेलं आहे. आणि कुबेर गंगेमध्ये म्हणजेच इंद्रायणीमध्ये या ठिकाणी हे जे आहे याला कुबेर पर्णी वृक्ष म्हणतात, याला इंद्रपर्णी वृक्ष म्हणतात, याला कुबेर गंगा पर्णी वृक्ष म्हणतात. आणि तो आता आपण साधना चालू होते आणि शांतपणे हे प्रवाहित होत होतं. आपल्या नाथसिद्ध साधना जे आपल्या नाथपंथीय परंपरेने सिद्ध होते, जे आपला जो नाथमठ आहे माऊलींचा विश्रांत वडाच्या कुशीमध्ये.
त्या ठिकाणी आपण जर विश्रांत वडापासून चालत गेलात तर 333 पावलांवर अंदाजे तो असावा. आणि इथून आपण माऊलींचं जे संजीवनी समाधी मंदिर स्थान आहे तिथून आपण जर चालत गेलात तर अंदाजे 1.25 किलोमीटर ते 1.5 किलोमीटरच्या परिसरात आपलं जे नाथ माऊलींचा जो मठ आहे तो मठ माऊलींनी त्यांच्या आदेशाने बनवून घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्याचं मोठं मंदिर शक्यतो बनणार नाही किंवा मोठा कारण का माऊलींना त्या ठिकाणी नाथांना झोपडीतच राहायचं असतं. त्या झोपडीला तुम्ही मग पर्णकुटी म्हणा किंवा मठ म्हणा किंवा नाथांचा दरबार म्हणा किंवा नाथांचं अधिष्ठान म्हणा, मात्र ते साधं पद्धतीतच ते असणार आहे. कदाचित मी माऊलींना प्रार्थना करतो आहे की ज्या आमच्या पुढच्या 84 पिढ्या आहेत त्या 84 पिढ्यांना तुझ्या कुशीचा आश्रय दे. त्याचप्रमाणे जे आमचे नाथभक्त शिष्यगण आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी ज्यांना ज्यांना इच्छा होईल त्यांना त्यांना तुझ्या कुशीत आणायचा प्रयत्न कर. मग भले ती जागा एक पाऊल ठेवण्यापुरती असेल, त्यांची इच्छा त्या त्या पद्धतीने तू पूर्ण कर. कोणताही भार न येता माऊली ते पूर्ण करतात. आणि आपल्याला कदाचित अतिशयोक्तीचं वाटेल, माऊलींच्या मनात आलं की त्या शिष्याला ते सोडत नाहीत. हा इतिहास आहे आतापर्यंत. माऊलीच्या मनात आलं की त्याला ते बोलावून घेतात, त्याच्या खिशात पैसे असो नाही तर नसो, ते त्याला त्या ठिकाणून उचलतात आणि ते त्या ठिकाणून घेऊन येतात. हा इतिहास पाहिजे तुम्ही अनेकांकडून ऐका, अनेकांकडून बघा. दुसरा एक इतिहास आहे, मी इंद्रायणीच्या तीरावर सांगतोय की माऊलीच्या कुशीत आल्यानंतर माऊली उपाशी ठेवत नाही, एक कण तरी त्या ठिकाणी अन्नप्रसादाचा माऊली देते. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे, 750 वर्षाचा इतिहास आहे आणि तो पुढेही अबाधित आहे.